Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ladies fashion club. आज आपण ब्लाऊज कटिंग शिकणार आहे. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपण सिरीज चालू करणार आहे, तर आपण स्टेप बाय स्टेप सगळं शिकणार आहे. ब्लाऊज शिकायला घाई अजिबात करणार नाहीये, कारण ब्लाऊज शिकायचं जर असेल तुम्हाला परफेक्ट तर 5 ते 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज शिकून होणार नाहीये. तुम्हाला एक स्टेप बाय स्टेप ब्लाऊज शिकावं लागेल. आधी सुरुवातीला पाठीमागची बाजू आहे, बॅक साईड, ती प्रॉपर शिकावं लागेल. नंतर मग कटोरी फ्रंट साईड कशी बनवायची, कटोरी कशी बनवायची, साईड पीस, योक पट्टी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. त्यामुळे घाई करायचं कारण नाही. जर तुम्हाला ब्लाऊज परफेक्ट शिवायचा असेल तर घाई करू नका. मी जसे व्हिडिओ रोज टाकेल त्याप्रमाणे तुम्ही बघत जा आणि घरी प्रॅक्टिस करत जा, किंवा तुम्ही जर टेलर काम करत असाल त्याच्यात तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला त्याच्यामध्ये खूप मदत होईल. तर आज हे बघा, हे जे आपलं कस्टमर आहे, याचे 10 ते 12 ब्लाऊज आहेत, तर आपण हे ब्लाऊज बनवणार आहे आज. आणि मी तुम्हाला आज बॅक साईडची एकदम परफेक्ट कटिंग सांगतोय. तर कुठल्या मेजरमेंटला किती शोल्डर घ्यायचं, किती मोठा उतरायचं, याचं चार्ट पण मी तुम्हाला बनवून देणार आहे. तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगताच आहे. इथून मागं जसे सांगत आला तसं इथून पुढे मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे माझ्या लक्षात येईल तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करून जर कटिंग केली तर तुम्हाला कळणार नाही त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी. तर आज मी तुम्हाला परफेक्ट सांगतोय बॅक साईड कशी कटिंग करायची ते. माप मी तुम्हाला सांगतोय. ब्लाऊजचं माप मेजरमेंट आहे, उंची 14 इंच आहे आणि कमरेचं माप 27.5 आहे, छातीचं माप चेस्ट 35.5 आहे, अपर चेस्ट 33.5 आहे आणि त्याच्या आर्महोलचं जे माप आहे मोंढ्याचं ते 16.5 आहे. तर ह्या मापावरती आपण आज बॅक साईड कटिंग करणार आहे. खालच्या बाजूला आपल्याला ही पुढे ओपन घडी आहे, बंद घडी पाठीमागच्या बाजूला ठेवली आपण. असं अस्तर ठेवल्याच्या नंतर खाली आपण अर्धा इंच मार्जिन ठेवायचं आपल्याला. हे आपण अर्धा इंच खाली मार्जिन ठेवलेले आहे. त्यानंतर आपली उंची 14 इंच आहे, तर आपण इथे 14 वरती मार्किंग करायची. इथे 14 वरती अशी मार्किंग करायची. ही आपली उंची झाली. त्यानंतर छातीचं माप अपर चेस्ट 33.5 आहे आणि चेस्ट 36 आहे. आता अशा वेळेस आपण गळ्याची जी बाजू आहे ती शोल्डरला 2.5 इंच आतल्या बाजूला ठेवायची आणि नंतर आपल्याला 3 इंच ठेवायचे आणि इथून खाली आपल्याला मोंढा जे आहे, जे आर्महोल आहे, ते आपल्याला 5.25 इंच उतरवायचं आहे.
5.25 इंच आपण खाली मोंडा उतरवलेला आहे. ही गळ्याची मार्किंग करून घ्यायची, शोल्डरची मार्किंग करायची. त्यानंतर छाती कंबर 27.5 आहे, तर 27.5चा चौथा भाग म्हणजे 7 इंचाला एक सूत कमी, एक लाईन कमी ठेवायची आपल्याला. 7 इंच ठेवलं तरी आपण टीप मारून ॲडजस्ट करू शकतो. तर आपण 7 घ्यायचे, म्हणजे 28चा जरी चौथा भाग धरला आपण तर 7 चौक 28, 7 इंच ठेवायचं आहे. त्यानंतर अप्पर चेस्ट आपलं 34 आहे, 33.5 तर आपण 34 धरूया. शिलाईमध्ये आपण ॲडजस्ट करूया, पाव इंच थोडंसं लूज ठेवायचं आहे, टीप मारल्यानंतर ते ॲडजस्ट होतं. तर आपण 34 छाती धरूया. 34चा चौथा भाग 8.5 आहे, 8.5 आपण इथे घ्यायचे इथे खाली. त्यानंतर आपण 1 इंचाचा टक्स ठेवायचा आहे आणि पुढे 1.5 इंच मार्जिन ठेवायचं आहे. इथे पण आपण 1.5 इंच मार्जिन ठेवायचं आहे. तुम्ही मार्जिन तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकता, तुम्हाला जर 1.5 इंच ठेवायचे. आणि इथून आपली सरळ मार्किंग करून घ्यायची आणि नंतर आपण ही साईडची पण मी 1.5 इंचाच्या ऐवजी सव्वा इंचच मार्जिन ठेवली, कारण मी जास्त मार्जिन ठेवत नाही, 1.25 इंच मार्जिन ठेवतो. त्यानंतर आपण इथे जे आहे इथे अंदाजे 1 इंच ते 0.75 इंचच ठेवायचं आहे. 0.75 इंचावर त्याची मार्किंग करायची छोटीशी बरोबर क्रॉसमध्ये आणि इथून आपण असा बरोबर याला शेप देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे आर्महोलचं मेजरमेंट टाकून बघायचं बरोबर आहे का. 8 दुने 16, तर आपलं आर्महोलचं मेजरमेंट 16 इंच आहे. एकदम ॲक्युरेट आणि परफेक्ट 8 इंच आलेलं आहे. हे बघा, इथून असं मोजत चालायचं इथे असं, तर आपण 16 इंच घेतलेलं आहे. ही झाली आपली बॅक साईड. सगळ्या ब्लाऊजला प्रिन्सेस कट असो, फोर टक्स असो, कटोरी असो किंवा जो पण ब्लाऊज असो, त्या ब्लाऊजला फक्त बोट नेक आणि हायनेकचा ब्लाऊज, कॉलरचा ब्लाऊज सोडला तर सगळ्या मेजरमेंटला, सगळ्या टाईपच्या ब्लाऊजला आपण बॅक साईड सारखीच कटिंग करतो. त्यानंतर आपण बॅक साईड आपण कापून घेऊया. ही आपली बॅक साईड हा परफेक्ट झालेली बघा. इथे आपण कमरेचा चौथा भाग घेतलाय, प्लस 1 इंच टक्स मारतो आपण पाठीमागे त्यासाठी, आणि पुढे 1.25 इंच मार्जिन ठेवली. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग आणि 1.25 इंच मार्जिन ठेवले आणि खाली मोंडा आपण 5.25 इंच उतरवला आहे. शोल्डर आपण 2.5, त्याच्या पुढे आपण गळ्यासाठी 2.5 इंच आणि शोल्डर आपण इथे 3 इंच ठेवलेला आहे आणि आपला आर्महोल 16 इंच आहे. हे एकदम परफेक्ट आहे. ह्या ब्लाऊजमध्ये तुम्ही कितीही डीप गळा बनवला तरी शोल्डर पण उतरणार नाही आणि साईडला कुठे फुगा पण येणार नाही. तर लक्षात ठेवा, आज आपल्याला आज हा एक पार्ट फिक्स करायचा आहे. एक पार्टची आपण प्रॅक्टिस करायची. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट पार्टमध्ये आपण फ्रंट साईड कशी कट करायची ते बघूया. ओके.
आता तुम्हाला सांगतो, हे जे मेजरमेंट आहे हे छातीवरती डिपेंड आहे. जर तुमच्या छातीचं अपर चेस्टचं माप किती येते त्याच्यावरती आपण हे जे मोंढा उतरवलं ते त्याच्यावरती डिपेंड आहे. तर मी तुम्हाला एक चार्ट बनवून टाकतो मी व्हिडिओमध्ये, त्या चार्टवरती तुम्ही बघा. तरी तुम्हाला मी एक अंदाज सांगतो, 30 जर छाती 30 इंचापर्यंत असेल, 25 पासून तर 30 इंचापर्यंत असेल तर आपण इथे फक्त 4.75 इंच उतरायचे. 30 पासून पुढे आपण 34 ते 35 पर्यंत 5 इंच उतरवायचे आणि 35 पासून तर पुढे 40 पर्यंत 5.5 ते 6 इंच उतरवायचे. तर त्या प्रकारे उतरवायचे आपल्याला मेजरमेंट. आता याच्यामध्ये पण असा एक प्रॉब्लेम आहे, छातीच्या आणि कमरेच्या मापामध्ये किती अंतर आहे. जर समजा 27 इंच कंबर आहे आणि 36 इंच छाती आहे, तर 27 आणि 36 मध्ये 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 9 इंचाचं अंतर आहे. तर त्या प्रकारावरती आपला हे जे मेजरमेंट आहे आणि पुढची फ्रंट साईड त्या मापावरती पण डिपेंड असते. ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतोय. आधी तुम्ही बॅक साईड पूर्णपणे समजून घ्या, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फ्रंट साईड कटोरीची शिकवतो. धन्यवाद. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्ही जितका जास्त सपोर्ट कराल मी तितका तुम्हाला मराठी भाषेमध्ये एकदम सोप्या पद्धतीने समजून सांगेन.